26/11 ही तारीख ऐकूनही आजही जसाच्या तसा तो दिवस आपल्याला जसाच्या तसा आठवतो. त्या घटनेचे आपण सर्वच साक्षीदार आहोत. आता बाकी आपण जे मुलांना इतिहास सांगतो त्यापाठी आपण स्वतः तिकडे साक्षीदार नव्हतो, पण ह्या घटनेची पूर्ण जशीच्या तशी कहाणी आपण आज मुलांना आपल्या स्वतः सांगू शकतो. यांचं बलिदानामुळे आज आपण इथे सगळेच सुरक्षित आहोत.
26/11/2008 आज भी हमारे दिमाग में इस तरह छाया हुआ है. अभी तक हम उस दहशत से अच्छी तरह से निकल नहीं पाए हैं, क्योंकि वो दिन हम टीवी में देख रहे थे, लेकिन जो जवान जो शहीद हुए हैं, उन्होंने उन लोग वहाँ पर के लोगों को बचाने के लिए जो अपनी आहुतियाँ दी हैं, उनको हम कभी भूल नहीं सकते. उन सिपाही, पुलिस वाले जितने भी लोग थे वहाँ पर, उन सब के लिए हम भावभीनी श्रद्धांजलि देते हैं.
26/11 आजचा दिवस आपण ह्या हुतात्म्यांसाठी समर्पित केलेला आहे. 26/11च्या दिवशी पाकिस्तानातून जे आतंकवादी भारतामध्ये आले, त्यांनी मुंबईमध्ये येऊन जो धुमाकूळ घातला, त्यामध्ये भीषण, सर्वात भीषण तो हल्ला होता. तर त्यामध्ये स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता जवानांनी आणि ह्या पोलीस कर्म्यांनी जे स्वतःचे प्राण गमावले, त्यांच्याप्रती आज त्यांना श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांच्या कुटुंबियांसाठी.
26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईतील विविध ठिकाणी पाकिस्तानातील 10 दहशतवाद्यांनी जो धुमाकूळ माजला होता, त्या 4 दिवस अक्षरशः त्यांनी जी भयावह स्थिती मुंबईकरांवरती ओढावलेली होती, त्या स्थितीला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपले मुंबई पोलीस या वीर जवानांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन, त्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता त्यांनी ही मुंबई त्या प्राणाची आहुती देऊन त्यांनी हा सगळा जो आहे 4 दिवसाचा, म्हणजे 9 जणांना त्यांनी ठार केलेले होते आणि एकाला कसाबला त्यांनी फाशीची शिक्षा दिलेली होती. अशा वीर जवानांना आदरापूर्वक श्रद्धांजली वाहण्यासाठी दरवर्षी प्रमोद मित्र परिवारातर्फे हा श्रद्धांजलीचा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. तसेच 26 नोव्हेंबर हा संविधान दिन देखील आहे, त्यामुळे भारतातील तमाम बांधवांना संविधान दिनाच्या खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.